विद्यार्थ्यांचे काही कारणास्तव आधार कार्ड तयार होत नाहीत. अशा विद्यार्थ्यांना सत्र दोन हजार पंचवीस सव्वीसच्या मान्यतेकरता ग्राह्य धरण्याबाबत आधार कार्डचा प्रश्न आहे सर. राज्यातील अनेक विद्यार्थी विविध सामाजिक, कौटुंबिक आणि प्रशासकीय कारणामुळे आधार कार्ड तयार करून घेऊ शकत नाहीत.
Kiran
विशेषतः अनाथ मुले तसेच कुमारी मातांच्या पोटी जन्मलेले मुले या विद्यार्थ्यांच्या पालकाच्या आवश्यक कागदपत्राच्या अभावी त्यांचे आधार कार्ड निघण्याची प्रक्रिया ही प्रलंबित राहते. या दृष्टिकोनातून यवतमाळ जिल्ह्यातच अशा विद्यार्थ्यांची संख्या जवळपास नऊ हजार इतकी असू शकते. संपूर्ण महाराष्ट्रात ही संख्या अत्यंत मोठी असण्याची शक्यता आहे. अशा विद्यार्थ्यांचा शैक्षणिक हक्क केवळ आधार कार्ड नसल्यामुळं बाधित होत आहे किंवा संच मान्यतेतून वगळण्यात येत आहे, असं अन्यायकारक ठरत आहे. आधार कार्ड नसलेल्या विद्यार्थ्यांना इतर शाळास्तरीय उपलब्ध कागदपत्रे, जन्म नोंद किंवा शाळा प्रमुखांचे प्रमाणित पत्र इत्यादी पर्यायी पुराव्याच्या आधारे सत्र दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यतेकरता ग्राह्य धरण्यात यावे, अशी मी या ठिकाणी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन.
नाही सांगितलं.